तर नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग. जिममध्ये तर आलोय पण मूडच होत नाही. ठीक आहे, मारू आपण आता. काय कंटाळा आला यार आज. तर चला ठीक आहे, करू. आळस आलाय, बाकी काय नाही. चला जिममध्ये गेलो ना, थोडंसं वॉर्मअप झाला की मग आळस सगळा जातो. चला मी चाललोय जिममध्ये आता. चला रेडी तर झालोय. ऐ ग, तर चला आज bicep मारायचं, bicep चा workout आहे. तर चला नुसता दम लागायला लागलाय आणि मारता वेळेस सेट आहे ना, ताप लागायला लागले, त्यामुळे आहे ना थोडंसं प्रॉब्लेम यायला लागलाय. तर करतोय थोडं थोडं कसं कसं तरी आणि करून लवकर जाणार आहे. आणि माझा bicep चा सेट आहे, त्यामुळे ना जास्त वेळ नाही घेणार. तर चला आमच्या आलाय नाही का, हार्ड वर्क हार्ड. भावांनो झालाय आपलं workout पूर्ण आणि आता निघतोय घरी. थोडंसं स्ट्रेचिंग वगैरे करणार आहे आणि मनीषाला पण सोडवायला जायचं आहे. आणि चॅम्पला आली आज ताप, त्याला पण दवाखान्यात घेऊन जायचं. तर चला निघतोय आता घरी. जिममधून तर एक्झिट घेतली आहे आता आणि निघालो घरी. भूक पण लागली आहे, तर चाललोय घरी आता. उन्हाचा तडका वासा लागलाय एवढ्या सकाळी सकाळी. काय करतो रे? हा तर मनीषाला चाललंय सोडायला आता, कारण की ताप आली आमच्या. श्याम ताप आले का बाळा तुला? हा ए चला की म्हणा. मंजुळे काय झालं? चल कुठं पडले अरे? नमस्कार मित्रांनो, मी आहे मानव देवकते आणि मी महाराष्ट्र मोज चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक आणि सकाळी सकाळी स्वागत आहे. सकाळच्या वाजल्यात नऊ. तर आलोय मनीषाला सोडून आणि परत चाललंय आता घरी. आणि आज मला कंपनीत पण लवकर जायचं, कारण की कंपनीत इव्हेंट चालू आहे आणि त्यामुळे लवकर जायचं होतं अकरा वाजता. आता काय मला जाणं होत नाही, सांगितलं मी सरांना पण. आणि कामं पण लय झाले, त्यामुळे ना आपला ब्लॉग डेली येणं झालं आहे. डेली यासाठी येणं झालं आहे कारण की मला पण वेळ नाही आणि मला वेळ नसल्यामुळे मी एडिट वगैरे करायला वेळ नाही, परत बनवायला व्हिडिओ कंटेंट बिंटेंट, त्यामुळे त्याच्यामध्ये वेळ नाही मला, म्हणून मी थोडंसं दोन दिवसानं तीन दिवसानं टाकत आहे. तर करा एन्जॉय तेवढाच. तर चला चाललंय आता मी घरी. मग आम्ही दिसत नाही कॉलेजवर. चला निघतो. मामा आलेत आपल्याकडे जेवायला.
श्याम, माझं झालं जेवण, मामा करते.
कुणाला?
हम्म. मग मामा आठ तारखेला निघाला तुम्ही?
हम्म.
होय,
शनिवार निघणार.
शनिवारी. तिकीट काढले का नाही? का काढायचं आहे?
काढा द्या मग.
हा,
ते पत्रिका आणत्या मला त्या कॉलेजमध्ये.
पत्रिका कोणाला?
मामीला.
कसली पत्रिका?
लग्न कुणाचं आहे?
आणि असं का करायला पण एवढं?
द्यावंच लागते. सुट्ट्या घ्या तुम्ही.
आणि पण एवढं कसं काय, म्हणजे ल- एवढं प्रूफ द्यावं लागेल त्यांना? याला काय गव्हर्नमेंट जॉब आहे का काय मामीला एवढं प्रूफ द्यायला?
म्हणजे दोन बाय आहेत ना त्याच्यातल्या निघणाऱ्या.
हा काय का म्हणलं त्यांना देणार झाले का तुला? लपवून ठेवते का आता? लय आगाव झाले.
काही मी म्हणजे घेतो.
काय पण घेऊ नको म्हणते का तुम्ही त्यांचा? चॅम्प्या <laughs> ए ए हम्म. हम्म. नका मामा, त्याला आधीच ताप आली आहे. सकाळी दचकू आलता मामा त्यानं, काय माहित त्याला काय झालं काय माहित. आणि चिडचिड पण लय करत होता. आणि उठल्या उठल्या ना सकाळी सहा वाजता, सकाळी उठलाय आणि मला म्हणते की बाबा पाणी द्या प्यायला. मग एक ग्लास पाणी पिलाय नंतर.
हा.
हो हम्म तेच काय ते झालं. श्याम अरे नको काढू सगळं काही. हा होमवर्क दाखव अनाला, दाखव दाखव ना. अरे होमवर्क दाखव ना मग. करायचं आहे का? पेन आहे का तुझ्याकडं? कुठं आहे पेन? वरती आहे. बघा ही मस्ती दोघाची. श्याम ए मया, एवढं खेळणी काढ, एवढं सगळं खेळणी काढून बसलाय कामाला कायचं. लहानाला शिकव सगळं काय. तुझं नाव सांग त्यांना. नाही सांगत रडक्या. भावांनो चाललंय आता कंपनीमध्ये नाही का आता, आणि कंपनीत थोडंसं इव्हेंट आहे ना का, ते इव्हेंट असल्यामुळे ना लवकर चाललंय जरासं.
ऊन लय लागते आणि ऊन एवढं लागायला लागले का नाही, असे वाफा लागले गाडीवर आणि पाय बी एकदम असे गरम व्हायला लागले बरं का, खतरनाक ऊन आहे. तर चला मी चाललोय आता कंपनीमध्ये.
दोन्ही आपले.
एवढं जेवाय अरे मग चांगलं होतं
नाही, दोन माईक आहेत पण कॉलर माईक आहेत दोन.
गाण्याचा आवाज कमी आहे, वाढव. कोणते सांग ना, मला माहिती त्याच्यातलं.
पण टाकायचं त्याच्यात मला तेच नाही, मग कट मारावं लागेल परत.
हे दुरड्याचं काय काम आहे पण?
ते पण बनवलं नाही.
अरे ह्या काढायच्या दोरड्या आता आणि ह्या जोडायच्या आता.
अच्छा ही काढायचं होय.
हा हा, असं करा काहीतरी जुगाड.
लॅम्प तिथंच आहेत रे सगळे.
सगळं तुमच्याकडेच आहे साहेब, आपल्याकडे काय नाही बघा.
त्यांना इव्हेंटची तयारी चालू आहे आणि इव्हेंटची तयारी आम्ही करत आहे. हे बघा गाड्याला वगैरे सप्लाय वगैरे देत आहे आणि सगळीकडं गणिवा आमच्या काउंटरला सप्लाय देतात. सगळं डेकोरेशनची सगळी तयारी गणू करत आहे. आणि इकडे इव्हेंट चालू आहे बरं का, संध्याकाळी पार्टी आहे इकडं. इव्हेंटसाठी आहे ना रात्रीची पार्टी आहे आणि इव्हेंट आले आहेत आमच्या इथं, म्हणून आहे ना आमची त्याची तयारी करायला चालू आहे. आणि मी इथं थांबले साऊंड चेक करायला. हे बघा इथं, कारण गेस्ट आले, त्या गेस्टसाठी पार्टी आहे ना का इथं, तर ती पार्टीची तयारी चालू आहे. आणि आम्ही सगळे पोरं ना डेकोरेशनची तयारी करायला लागले. हे बघा, आणि मला इथं थांबवलं आहे, मी साऊंड चेक करतोय, साऊंड सिस्टीम. ताय ताव आता पाणी आणले का? तयारी चालू आहे आणि सप्लाय सगळा जोडून झाला आहे. आता मी आहे ना सप्लाय देण्यासाठी, मी सप्लाय चालू करण्यासाठी सबस्टेशनमध्ये आले. लाईट चालू आहे आणि सगळी रेस्टिंग झाली आहे. आता संध्याकाळी तुम्हाला दाखवतो की कशी आहे पार्टी वगैरे कशी आहे तिथं. तर तुम्ही संध्याकाळी व्ह्यू बघा फक्त, आम्ही डेकोरेशन कसं केले काय नाही आणि पार्टीची पण तयारी कशी केली. तर चला,
गोवा आणि गोव्याला
खतरनाक दिसाले रे दुर्ड्याचं काम असं झालंय ना.
ते पांढरा रस्ता नसते एवढं खास.
हां
इथे रेस्ट्रिक पाहिजे
पिवळे मग.
भारी दिसाले. हां, ते त्या दुर्ड्या म्हणत होता ना आपण, ते ते दुर्ड्या ह्यासाठी लावलेल्या आहेत बघा.
अजून.
रात्रीचं भारी दिसेल ना.
हा.
हम्म. ते दुर्ड्या म्हणत होता आपण, ते दुर्ड्या ना अशा लावल्यात. मॅडमचं डोकंच चालतंय बरं का, जिल मॅडमचं खरंच. ते भारी दिसलं नसतं ते ज्या झुंबर लावले असते ना आपण. रुत मॅडम सांगितले का?
पहिले लक्षच नव्हतं.
हां भारी काढले,
कुठलं तरी चालू करा.
भारी आहे काही.
तुम्हाला फोटो काढायचा पाहिजे काउंटरला काही करून.
काउंटर एकदम खतरनाक आले आहे का?
फोटो काढायचा.
तर फायनली आम्ही ना डेकोरेशन वगैरे तयार करून झाले आणि सगळं सिस्टीम वगैरे लावले. तर आत्ता सगळं झाले, आता आम्ही आलोय सगळं फ्रेश व्हायला. तर गणू मी आले फ्रेश व्हायला. तर चला अजून तुम्हाला रात्रीचा व्ह्यू दाखवतो कसा आहे काय नाही, नाही का. तर भावांनो, जे काय आम्ही दुपारपासून मेहनत घेतली डेकोरेशनसाठी, तर त्याचा फायनल रिझल्ट असा आहे. आणि बघू शकताय कसं दिसतंय लुक वगैरे छान दिसत आहे एकदम भारी, आणि लाइटिंग पण भारी दिसत आहे. बॅकचे बॅक काय बॅक स्टेजचे बुक्कड माणसं.
काय हॅशटॅग दाखव, तोंड दाखव.
हॅशटॅग अण्णा, अण्णाला पाणी द्या, तंबाखू टाकलाय अण्णा. तर भावांनो, हे लोक तर एन्जॉय करतात पार्टी, हे बघू बघू शकताय असे एन्जॉय करतात पार्टी. तर भावांनो, असा होता आपला डेली ब्लॉग. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला ते लोक तर पार्टी एन्जॉय करतात, तोपर्यंत तुम्ही लाईक करून घ्या. चला tata, bye bye, take care, good night.